अरे नाही, तुम्ही आडवे
सगळ्यांना आव्हान केलं आहे की मतदान जास्तीत जास्त करावं म्हणून लवकरात लवकर करून घ्यावं असं सांगितलं आहे आणि करतील सगळे इथून.
पहिल्या दोन टप्प्यामध्ये महाराज मतदानाचा आकडा आहे तो खूप कमी झाले होती टक्केवारी. हे टक्केवारी वाढणं खूप गरजेचं आहे. काय सगळ्या नागरिकांना आवाहन?
टक्केवारी वाढलीच पाहिजे किंवा कारण ते लोकशाहीच्या दृष्टिकोनातून कमी वोटिंग होणं, मतदान होणं हे बरोबर नाही, तर वाढणारच नक्की.
तर कोल्हापूर नेहमीच अग्रेसर मतदानाच्या टक्केवारीत असतं, यावेळी देखील तो विश्वास वाटतोय का?
राहणार ना,
अगदी राजे.
अग्रेसर राहणार.
Yes, thank you, thank you.
Thank you.
राजे, आज एकत्र
त्यांना ते लवकर येऊन मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी.
उन्हाचा तडाखा देखील
उन्हाच्या तडाख्याच्या आधी जास्तीत जास्त करतील.
एक मिनिट, तिकडे झालेल्या बाईट आपण इकडे घेऊ परत.
ए, परत घ्या महाराज, महाराज परत एकदा परत घ्या महाराज, परत घ्या, बाईट आलेलं नाही.
ए, बोलू नका रे मध्ये कोणी.
जरा सावली.
ए, सावली सावली.
चल चल पलीकडे, चल चल पलीकडे.
ए, बोलू नका आता.